नारायण राणे आणि त्यांच्या मुलांकडून आता जनतेला भावनिक साथ घातली जात आहे. मात्र गेले 34 वर्ष sindhudurg जिल्ह्यातील जनतेने राणेंना साथ दिली. या 34 वर्षात राणेंनी जिल्ह्यातील जनतेसाठी काय केले? नेहमीच निवडणुकांमध्ये आपल्या मुलांना आणि आपल्याला उमेदवारी मिळवून घ्यायची, मग भाजपमध्ये असलेल्या जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी केवळ सतरंजाच उचलायच्या का, असा खोचक सवाल युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी उपस्थित केला. कणकवलीत पत्रकारांशी ते बोलत होते. पहा काय म्हणाले सुशांत नाईक.
नारायण राणे आणि त्यांची मुलं आता शेवटच्या टप्प्यातलं इलेक्शन आलेलं आहे, 15 दिवस राहिलेले आहेत आणि 7 मेला हे निवडणूक आहे आणि मतदान होणार आहे. तर शेवटच्या इलेक्शनच्या वेळी ते म्हणतील की आमचं आता शेवटचं इलेक्शन आहे, म्हणजे नारायण राणेंचं आता शेवटचं इलेक्शन आहे, असं ते भावनिक साथ या सिंधुदुर्गवासींना घालतील. पण खरं म्हणजे 1990 पासून आणि आतापर्यंत गेली 34 वर्ष या जनतेने त्यांना साथ दिलेली आहे आणि साथ दिलेली असताना या जनतेसाठी त्यांनी काय केलं हा खरं म्हणजे विचार करण्याची गरज आहे. 34 वर्ष जो माणूस काही करू शकत नाही तो पुढच्या वर्षात काय करणार हा प्रश्न या सिंधुदुर्गवासींच्या मनात आहे. खरं म्हणजे गेल्या 30 वर्षात जी दहशत पसरवण्याचा प्रयत्न नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबियांनी केला ती खरं म्हणजे काही कुटुंबांना त्यांनी उद्ध्वस्त, म्हणजे विरोधकांच्या काही कुटुंबांना त्यांनी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, काही निर्घृण हत्या पण त्यांनी केल्या. आणि खरं म्हणजे ह्या करत असताना तुम्ही ह्यांना हे फक्त म्हणजे आता तुम्ही विचार कराल तर लोकसभा मतदारसंघामध्ये ह्यांना उमेदवारी मिळालेली आहे, परत कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये नितेश राणे यांना उमेदवारी मिळणार आहे आणि ते आतला एक विद्यमान इथले आमदार आहे. kudal मालवण मतदारसंघामध्ये त्यांचे दुसरे मुलगे पहिला मुलगा त्यांचा नितेश राणे उमेदवारी मागत आहे. म्हणजे तिन्ही ठिकाणी जर राणे उमेदवार म्हणून ह्या ठिकाणी राहतील आणि ह्या ठिकाणी जर ते निवडून येतील तर किती आता ह्याच्यानंतर दहशत पसरवली जाईल याचा अंदाज किंवा कल्पना ह्या सिंधुदुर्गवासींना नाही आहे. खरं म्हणजे त्याच पद्धतीने म्हणजे जसे राणेंनी दहशत पसरवली त्याच पद्धतीने आमदार नितेश राणे यांनी सुद्धा या कणकवलीमध्ये दहशत पसरवण्याचा, देवगडमध्ये कणकवलीमध्ये दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला होता. खरं म्हणजे त्यांच्याच पदाधिकाऱ्यांच्या त्यांनी गाड्या जाळल्या होत्या, काही प्रतिष्ठित वकिलांच्या सुद्धा त्यांनी गाड्या जाळल्या होत्या. त्यांच्या गाड्या जाळताना त्यांचं घर जर जळलं असतं आणि त्याच्यामध्ये काही हानी झाली असती त्यांच्या कुटुंबांना तर त्याला कोण जबाबदार असणार असता, खरं म्हणजे हा प्रश्न या ठिकाणी पडणार आहे. त्यामुळे ह्या तिन्ही याच्यावरती जर राणे कुटुंबाचं वर्चस्व झालं तर ह्या सिंधुदुर्गामध्ये परत एकदा दहशतवाद आणि जी दहशतवाद आणि जो त्यांचा माज आहे तो या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे किती भावनिक साथ घातलं तरी जनता जनार्दन आहे. त्यांनीच 2014मध्ये असं म्हटलं होतं की 2014मध्ये ज्यावेळी वैभव नाईकांनी त्यांचा पराभव केला होता त्यावेळी त्यांच्या निवडणुकीच्या आधी भाषणं होती की परमेश्वर सुद्धा माझा पराभव करू शकणार नाही, पण त्याच परमेश्वराने त्यांना जागा दाखवून दिली होती. आमच्या दृष्टीने ही जनता जनार्दन हीच आता जी परमेश्वर आहे आणि हीच परमेश्वर जेव्हा खरं म्हणजे वाईट प्रवृत्तीचा सुरुवात चांगली होऊ शकते, पण वाईट प्रवृत्तीचा अंत हा वाईटच असतो. खरं म्हणजे अंताकडे, हे राजकारणाच्या अंताकडे नारायण राणेची शेवट होत आहे आणि तो परमेश्वरच त्यांना तो अंत वाईट करून दाखवणार आहे खरं म्हणजे. आणि ह्याच प्रवृत्तीचा म्हणजे वाईट प्रवृत्तीचा सुरुवात जरी चांगली झाली तरी अंत वाईट होणार. खरं म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये कोणीही कार्यकर्ते शिल्लक नाही आहेत का? कारण जे मूळचे बीजेपीचे कार्यकर्ते फक्त सतरंजी उचलण्यासाठी आहेत का, हा प्रश्न जनतेच्या मनामध्ये आहे, भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. कारण तिन्ही सीट जर राणे कुटुंबच लढवणार असतील तर त्यांनी बीजेपीच्या मूळ कार्यकर्त्यांनी किंवा त्यांच्या राणे समर्थक कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायच्या आहेत का? सर्व खुर्च्या तुमच्यासाठी आहेत का? आज राणेंची फॅमिली म्हणजे आज त्यांची मुलं या मतदारसंघामध्ये दावा ठोकतायत, पुढे त्यांची नातवंड या मतदारसंघामध्ये दावा ठोकणार नाही कशावरून? हा प्रश्न जनतेच्या मनामध्ये उपस्थित होत आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.